नमस्कार, ताजा हालात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी आपला प्रतिनिधी धनाजी जोशी. आज आपण देगलूरच्या सार्वजनिक बांधकाम विभागापुढे सुगाव येथील नागरिकांनी उपोषणास बसलेल्या त्यांना भेट देऊन त्यांच्याशी विचारपूस करणार आहोत. मौजे सावरगाव पाटी ते माऊली गावादरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या काटेरी झाडे झुडपं काढून रस्त्यावर दोन्ही बाजूला मुरुम काढणे हे काम बोगस झाले असून त्या संदर्भात या ठिकाणी उपोषणाला बसलेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, आपला विषय काय?
सारगाव पाटीपासून वन्नाळी सुगाव हे रस्ता आहे, त्या रस्त्याचं माऊलीपर्यंत, त्या मनसगर्गापासून माऊलीपर्यंत अद्यापही आज 25 वर्षापासून कोणत्याच प्रकारचं काटे खाल्लं नाही, आज रोड नाही. आज 30 वर्षाला पुरा बोगस कागदपत्री व्यवहार झालेला आहे. आज 25 वर्षाचा इतिहास आहे आणि 17पासून माझ्याकडे कागद आहेत, पुरावा आहे. रोडचे बिलं उचलून घेतलेले आहेत आणि काटे परवाचे आता 24मधले काटे झुडपं आणि नाली काढायची होती, कोणत्याच प्रकारचं नालीचं आणि खड्ड्याचं आणि काटे काढले आलेले नाहीत. त्या
म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाला थेट तुमचा आरोप आहे, समजा त्या ठिकाणी कुठलंच काम न करता बोगस कामाची बिलं उचललेले.
हा, बिलं उचलून घेतलेले आहेत आणि तक्रार देऊन सुद्धा आज 31 तारखेला तक्रार दिलेली आहे, तरी अभियंता या कार्यालयामधून कोणी आजपर्यंत, आज 17 तारीख आहे, कोणी कार्यालयाचं एकही सुद्धा पत्रसुद्धा व्यवहार आलं नाही की बाबा बसू नका आणि आम्ही करू, असं सुद्धा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले नाही.
याच्या पुढची वाटचाल आपली कशी राहील या ठिकाणी आपल्या उपोषणाचं?
नाही, आम्हाचं उपोषण तर आहे, मागलचं आजपर्यंतचं जे बिल आहे, आजपर्यंत सुगाव हे गाव देगलूर तालुक्यात आहे का नाही, आणि आजपर्यंत आज 25 वर्षापासून आमच्या गावाला रस्ता का नाही, का झाला नाही? आम्हाला मुख्य डिपोची गाडी देगलूर डिपोला बस आणायची आहे. मी बरेच वेळा, 2 वेळा मुख्य डिपोला निवेदन दिलेलं आहे देगलूर डिपोला, तरी आपल्या त्यासाठी रस्त्याची जरूरत आहे. मी विनंती केलेली आहे, विनंतीपूर्वक अर्ज देऊन सुद्धा आमची दखल घेतल्या नसल्यामुळं मी तो उपोषणाला बसलेला आहे.
मी प्रकाश वाघमारे, युवा शक्ती संघर्ष परिषद तालुका अध्यक्ष. देगलूर प्रशासनाला माझं जाहीर आव्हान आहे की महाराज जे आमचे उपोषणाला बसले आहेत त्यांच्यावर त्यांनी तात्काळ कार्यवाही करून लवकरात लवकर तेथील काटेरी झुडपं काढण्यात यावे, असा माझा युवा शक्ती संघर्ष परिषदेकडून या उपोषणाला जाहीर पाठिंबा आहे असं मी जाहीर करतो.
आज या ठिकाणी युवा संघर्ष समितीच्या वतीने प्रकाश वाघमारे यांनी या उपोषणास जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
मौजे सावरगाव पाटी, सुगाव, मनसकरा, माऊली या गावादरम्यान जे काम झालेले आहे रस्त्याचं, ते एकदम बोगस पद्धतीनं झालेलं आहे. रोडच्या साईडने काटेरी झाडे झुडपे काढलेले नाहीत व तसेच मुरुम ते वगैरे असे काहीच टाकलेले नाहीत.
त्यामुळे आम्ही 31/1/2025 या दिवशी अर्ज दिलेले होतो सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी, तरी त्यांनी आमच्या अर्जाची काही दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही 17/2/2025 या दिवशी माझे वडील देविदास भाऊराव पाटील बामणे यांनी बांधकाम विभाग या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहेत, तरी लवकरात लवकर तात्काळ दखल घ्यावी. या उपोषणात काही जर माझ्या वडिलांची तब्येत बिघडली तरी प्रशासन हे जबाबदार राहणार, ही विनंती.
या ठिकाणी या उपोषणादरम्यान अगर अर्जदाराची जर तब्येत खालावली तर याचा सर्वस्वी जबाबदार हे सार्वजनिक बांधकाम विभाग राहील.